गोपिकांनी पाहिला आणि त्या गोपिकेनं त्या मुरलीला विचारलं. प्रसंग फार गोड आहे, लक्षपूर्वक ऐका. त्या गोपिकांनी, एका गोपिकेनं विचारलं त्या बासरीला, हे मुरली, असं कोणतं पुण्य केलं ग तू, अशी कोणती तपस्या केली की भगवंताच्या ओठावर बसण्याचं भाग्य तुला प्राप्त झालं? विठाला विठाला. ती बासरी त्या गोपिकांशी संवाद साधते. हे गोपिकांनो ऐका, मला हे तसंच प्राप्त झालं नाही. तुम्ही पहा, बासरी बनवणारे जे लोक आहेत, बासरी बनवत असताना हे विशिष्ट तिथीवरती बनवा लागते. व ज्या तिथीला मी लागलेला नाही त्या तिथीला बासरी बनवावी लागते. आणि मी लागलेल्या तिथीवरती जर बासरी जर बनवली तर ती आवाज देत नाही आणि ती बासरी टिकतही नाही. विठाला विठाला. तिथी किती आहेत भागवतामध्ये सांगितल्या? 15 आहे नाही का? प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, चतुर्थी पर्यंत आलं. आता पुढचे मी लागतात, पहा कसे लागतात. पंचमी मी लागला शेवटी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा किंवा अमावस्या. ज्या तिथीला मी लागलेला आहे त्या तिथीला बासरी बनवता येत नाही आणि जर बनवली तर आवाज आणि स्वर तिचा एकदम व्यवस्थित येत नाही. विठाला विठाला. ती मुरली सांगून राहिली त्या गोपिकांना, हे गोपिकांनो, अगोदर मला मी आणि माझेपणा सोडावा लागला. मी एका परिवारामध्ये होती व त्या परिवाराच्या त्या पूर्ण मायेमध्ये गुंतलेली होती. भगवान परमात्मा तिथं आले आणि त्यांनी मला हळूच बाजूला काढलं. मी सरळ होती, मला बाजूला काढलं आणि आत जो माझा केर कचरा असेल तो केर कचरा भगवंतानी काढून टाकला, मला पोकळ करून टाकलं. हो तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले भरले, किंवा काम क्रोध बंदीखानी, तुका म्हणे दिदले दोन्ही इंद्रियाचे धनी, आम्ही झालो गोसावी. हे देहरूपी बासरी आहे असं समजा, देहरूपी वाळूची काळी आहे. हो, आणि या वाळूच्या काळीला जर ईश्वराला समर्पित करायचं असेल, काम क्रोधादी विकार यातले आपल्याला घालवायचे आहे. काम क्रोध बंदीखानी, तुका म्हणे दिदले दोन्ही. त्या गोपिकांचा आपला सर्व विषय, सर्व भाव त्या भगवंत परमात्माशी जुळला होता. त्या गोपिकांना त्या बासरी सांगून राहिली, मी आणि माझेपणापासून भगवंतांनी मला मुक्त केलं, पोकळ करून टाकलं, अंगावरती माझ्या 7 छिद्र पाडले आणि नंतर माझा स्वीकार केला. एवढं दुःख मला सहन करावं लागलं, पण मी मीच्या आश्रीमध्ये त्या ठिकाणी गेले नाही. विठाला विठाला.
मी आणि माझेपणा पुन्हा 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 जीवाला बंधनामध्ये टाकते. म्हणून या बंधनातून मुक्त होण्याकरिता संत मायबाप सांगतात, संत विचारानं जीवन जगा. आणि संत विचाराने जर तुम्ही जीवन जगला नाही तर काय होईल? वर्णन करतात संत महात्मे. हे तरी नाही काल,
तरी दुसरा येईल, हे तरी नाही काल.
हे तरी नाही काल,
एका जनार्दनी
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.